महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या निलंगा आगार येथे चालक दिनानिमित्त आणि बुधवार दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी साई क्रिटिकेअर हॉस्पिटल निलंगाच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस निरीक्षक बाळकृष्ण शेजाळ, आगार प्रमुख अनिल बिडवे, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक मच्छिंद्र कोळी, बस स्थानक प्रमुख अशोक पवार, बलभीम पाटील आदी उपस्थित होते. डॉक्टर अरविंद भातांब्रे यांच्या मार्गदर्शनाखाली साई क्रिटिकेअर हॉस्पिटल निलंगातर्फे निलंगा आगार येथे चालक दिनानिमित्त राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकारी, कर्मचारी व कामगारांसाठी मोफत मधुमेह, रक्तदाब व आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आले होते. या शिबिरात निलंगा आगारातील सर्व कर्मचारी, अधिकारी, वाहक, चालक, मेकॅनिक यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिरात 215 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर राजशेखर मेणगुले, डॉक्टर स्नेहा कांबळे, राहुल गावकरे, शिवकन्या कांबळे, प्रकाश खनपुरे, भैरवनाथ तुरे, ऋषी लोभे यांनी कर्मचाऱ्यांची सेवा केली. आजपर्यंत डॉक्टर अरविंद भातांब्रे यांच्याकडून 6000 चष्म्यांचे वाटप झाले आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना व शिबिरे आदींच्या माध्यमातून ते रुग्णसेवा करत आहेत. हॉस्पिटलच्या माध्यमातून 75 वर्षांपुढील रुग्णांना आणि 2 ऑक्टोबरपासून महिला रुग्णांच्या मोफत तपासणीचा उपक्रम राबवला जात आहे.